नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
षटतिला एकादशीमुळे या तीन भाग्यवान राशींना मिळणार प्रचंड लाभ. कोणत्या आहेत त्या तीन भाग्यवान राशी, जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती या व्हिडिओमधून. षटतिला एकादशीमुळे मेष, कर्क आणि मकर या तीन भाग्यवान राशींना प्रचंड लाभ मिळणार आहे. हा लाभ कोणत्या प्रकारे मिळणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पहिली आहे मेष राशी. षटतिला एकादशीमुळे ध्रुव आणि व्याघ्र योगाचा शुभ प्रभाव मेष राशीच्या लोकांवर पडणार आहे. व्यावसायिकांना जुन्या कर्जातून मुक्तता मिळणार आहे. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांचा शोध जानेवारीच्या अखेरीस आता पूर्ण होऊ शकतो. विवाहित लोक आणि त्यांच्या जोडीदारांमधील मतभेदही संपतील. अशा प्रकारे मेष राशीच्या लोकांना या षटतिला एकादशीमुळे लाभ मिळणार आहे. त्याचा नक्की लाभ करून घ्यावा. दुसरी आहे कर्क राशी. ध्रुव आणि व्याघ्र योगाचा शुभ प्रभाव कर्क राशीच्या लोकांवर पडेल. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होईल. प्रेम जीवनात सुरू असलेल्या समस्या सोडवल्या जातील. त्यानंतर विवाहित जोडप्याचे नाते अधिक मजबूत होईल. जर नोकरदारांना कोणत्याही गोष्टीबाबत काही दुविधा असेल तर लवकरच त्यांना त्याचे निराकरण मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला नक्की लाभ मिळणार आहे, तेव्हा प्रयत्न चालू ठेवा. आणि तिसरी आहे ती मकर राशी. मकर राशीच्या लोकांवरही ध्रुव आणि व्याघ्र योगाचा शुभ प्रभाव पडेल. कामाच्या ठिकाणी सहकारी आणि वरिष्ठांशी समन्वय अधिक मजबूत होतील. नवीन प्रकल्पांच्या यशामुळे व्यावसायिकांना लाभ मिळणार आहे. अनावश्यक खर्च कमी झाल्यामुळे दुकानदारांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. हिवाळ्याच्या काळात वृद्धांचे आरोग्य पूर्वीपेक्षा सुधारेल. अशा प्रकारे या तीन भाग्यवान राशींना षटतिला एकादशीमुळे लाभ मिळणार आहे.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.